नमस्कार. आज आपण बघणार आहोत बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथ मंदिरातील काही पौराणिक वैशिष्ट्ये. बारा ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या परळी येथील प्रभू वैद्यनाथ मंदिरामध्ये मंदिराच्या परिसरात वैद्यनाथ मंदिराशिवाय अनेक वैशिष्ट्ये बघायला मिळतात. त्यामध्ये वैद्यनाथ मंदिराच्या परिसरामध्ये आणखीन अकरा ज्योतिर्लिंगांची विविध अशा प्रकारची मंदिरे दिसतात. ही मंदिरे वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात असण्याचं कारण असं आहे की एकाच ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकाला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन घडावं या उद्देशाने परंपरेप्रमाणे पूर्वीपासून या मंदिराच्या परिसरात विविध अकरा शिवालये दिसून येतात. मंदिर व परिसरात शिवालयांशिवायही आणि या बारा ज्योतिर्लिंग मंदिराशिवाय एक लक्ष वेधून घेणारं मंदिर आहे. ते अगदी वैद्यनाथ मंदिराच्या पाठीमागील भागामध्ये दिसून येते. ते मंदिर म्हणजे देवर्षी नारदाचे. देवर्षी नारद म्हणजे ज्या ऋषींना तिन्ही लोकांमध्ये फिरण्याचे स्वातंत्र्य होते आणि त्यांच्याकडे ती एक मोठी शक्ती होती, त्यामुळेच त्यांना देवर्षी असे म्हटले जाते. देवर्षी नारदाचं मंदिर सहसा कुठे बघायला मिळत नाही. मात्र परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात महर्षी नारदांची अतिशय पुरातन अशा प्रकारची दगडी मूर्ती असलेलं मंदिर आपल्याला दर्शनाला प्राप्त होतं. देवर्षी नारदाचं हे मंदिर परळी वैद्यनाथ मंदिरात असण्याचं कारण काय असावं अशी उत्सुकता अनेक वेळा इथे येणाऱ्या भाविकांना पडत असते. मात्र याचा संदर्भ घेतला असता किंवा या नारदाच्या मंदिराचा शोध घेतला असता प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरात नारदाचे मंदिर असण्याचे कारण काय याची कारणमीमांसा जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता आपल्याला पुराण काळामध्ये जावे लागते किंवा प्रभू वैद्यनाथ शिवलिंगाची स्थापना ज्यावेळी झाली त्या काळातील काही कथांचा संदर्भ या नारद मंदिराशी असल्याचे आढळून येते. प्रभू वैद्यनाथाच्या मंदिरामध्ये आकर्षक अशा प्रकारची नारदाची मूर्ती आपल्याला दर्शन देते. देवर्षी नारद आणि परळी वैजनाथ याचा काय संबंध आहे याविषयी कारणमीमांसा जाणून घेतली असता पुराणामध्ये एक कथा आलेली आहे. प्रभू वैद्यनाथाचं ज्योतिर्लिंग स्वयंभू अशा प्रकारचं हे लिंग समजल्या जातं. याच्याशी निगडीत अशी कथा रामायणामध्ये आल्याचे दिसून येते. लंकाधिपती रावण जो दशानन म्हणूनही ओळखला जात होता, त्याने आपले नऊ शिरे भगवान शंकराला प्रसन्न करून घेण्यासाठी छेदून टाकले आणि ज्यावेळी भगवान शंकर प्रसन्न होत नाहीत असे लक्षात आले त्यावेळी दहावे शिर सुद्धा रावण कापून टाकणार इतक्यात भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले आणि भगवान शंकरांनी सांगितले की तुला काय वर मागायचा आहे तो माग. त्यावेळी दशानन रावणाने सांगितले की देवा तू माझ्यासोबत चल आणि शिवलिंग स्वरूप अशा प्रकारचे भगवान शंकर रावणाबरोबर जाण्यासाठी तयार झाले. परंतु तुझ्यासोबत मी येईल यासाठी एक आट भगवान शंकरांनी रावणाला घातली. तू पाठीमागे वळून न बघता तुला मला जिथपर्यंत घेऊन जायचं तिथपर्यंत घेऊन जा आणि मला खाली ठेवायचे नाही, अशा प्रकारची आट घातली. परंतु लंकेकडे रावण जात असताना मध्येच त्याला लघुशंका लागली आणि लघुशंकेच्या निमित्ताने त्याने ते हातामधील शिवलिंग एका मेंढपाळाजवळ दिले आणि त्या मेंढपाळाला त्या शिवलिंगाचं वजन सहन न झाल्याने त्याने ते शिवलिंग खाली ठेवले आणि त्याच ठिकाणी ते शिवलिंग स्थापित झाले. हे शिवलिंग म्हणजेच स्वयंभू ज्योतिर्लिंग प्रभू वैद्यनाथाचे शिवलिंग आहे अशी मान्यता मानल्या जाते. परंतु या ठिकाणी हे शिवलिंग जमिनीमध्ये रुतून बसल्यानंतर रावणाने ते शिवलिंग जमिनीतून काढण्याचा अतोनात प्रयत्न केला, परंतु भगवान शंकरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या ठिकाणी जमिनीवर तू मला ठेवशील त्याच ठिकाणी मी स्थापित होईल, अशा प्रकारची वास्तविकता जी होती ती खरी ठरली आणि ते शिवलिंग शक्तिशाली असलेल्या दशानन रावणाला सुद्धा त्या जमिनीतून काढता आले नाही आणि रावण कंटाळून लंकेला निघून गेला. त्यानंतर साक्षात देवर्षी नारद आणि त्यांच्यासह काही ऋषीमंडळी या ठिकाणी जमा झाली आणि त्यांनी त्या शिवलिंगाचा अभिषेक केला, पूजन केलं आणि स्थापित झालेलं हे स्वयंभू शिवलिंग हे अमृत आणि धन्वंतरीचा निवास असलेलं शिवलिंग असून या शिवलिंगाला वैद्यनाथ अशा प्रकारचं नामाभिधान प्राप्त झालं. आणि ते शिवलिंग ज्यावेळी सर्वप्रथम स्थापन झालं त्यावेळी ब्रह्मर्षी देवर्षी नारद आणि अन्य ऋषी मंडळी परळीमध्ये उपस्थित होते. याची स्मृती म्हणून जणू काही देवर्षी नारदाचं हे मंदिर परळीच्या प्रभू वैद्यनाथ मंदिरात दिसून येतं. अशा प्रकारची एक पुराण कथा आपल्याला आढळून येते. ही माहिती आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा. आपल्या एम बी न्यूजला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. नमामि वैद्यनाथम.